उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कारभार सुरू असलेल्या ठाणे महापालिकेला विविध विकास कामांसाठी गेल्या 3 वर्षात कर्ज आणि विशेष अनुदान स्वरूपात सुमारे 3900 कोटी रुपये प्राप्त झालेत. मात्र इतका निधी मिळूनही ठाणेकरांना सुविधांसाठी संघर्ष करावा लागत असल्यानं हा निधी कुठे गेला असा प्रश्न उपस्थित करत भाजपच्या स्थानिक नेत्यांनी या खर्चाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यामुळे पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या नेत्यांनी शिंदेच्या शिवसेनेची कोंडी करण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे. कोरोना काळात जमा खर्चाचं गणित बिघडल्यानं ठाणे महापालिकेकडे विकास कामांसाठी पुरेसा निधी नव्हता. कोरोना काळानंतरही आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली नव्हती. राज्यात झालेल्या बदलानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेला विविध कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. मात्र या निधीच्या खर्चाबाबत संशय व्यक्त करत भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी या प्रकरणी थेट उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिकेला 2022 पासून राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष निधी म्हणून 6000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यापैकी 3500 कोटी रुपये पालिकेच्या तिजोरीत जमा झाले होते. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून क्लस्टर प्रकल्पासाठी विशेष अनुदान म्हणून 149 कोटी रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 213 कोटी रुपयांचं बिनव्याजी कर्ज असं साधारण 3900 कोटी रुपये उपलब्ध झाले. त्याआधी स्मार्ट सिटीच्या माध्यमातूनही केंद्र आणि राज्य सरकारकडून शहरातील विविध प्रकल्पांसाठी निधी देण्यात आला. सुमारे 4000 कोटी रुपयांच्या खर्चानंतर ठाणे शहरातील रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर सुविधांबाबत आमूलाग्र परिवर्तनाची अपेक्षा होती. परंतु दुर्दैवानं ठाणे शहरातील बजबजपुरीत वाढ झाली असून वाहतूक कोंडी, तीव्र पाणी टंचाई आणि वाढत्या प्रदूषणाचा ठाणेकरांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे 3900 कोटी रुपयांचा निधी कुठे खर्च झाला हा सामान्य ठाणेकरांना प्रश्न पडलाय. केंद्र आणि राज्य सरकारकडून 3 वर्षात नियमितपणे देण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची नियोजनबद्ध अंमलबजावणी न झाल्यामुळे ठाणेकरांना सुविधा मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे, असा आरोप नारायण पवार यांनी आपल्या पत्रात केलाय.